कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
डॉक्टरांनी सांगितलंय गोळी घेतल्यानंतर कमीत कमी एक तास रेस्ट घ्यायची. हां, त्यामुळे अजिबात बाकी कसला विचार करू नको.
भाऊजी, आर्या, तुमच्या दोघांना असं बघून खरंच खूप भारी वाटते. तुम्ही दोघं कायम असं एकत्र आणि आनंदी राहावं एवढीच माझी देवाकडे प्रार्थना आहे बघा.
मला निघावं लागेल आता, निघतो.
अर्जुन, अ, ऐक ना, माझी एक रिक्वेस्ट होती.
बोल ना.
अर्जुन, आज स्टेशनला इतकं काही कामाचं लोड नाहीये आणि चिंचुके आहेत ना, काही असेल तर ते बघतील. तू आज थांबशील का माझ्यासोबत?
अगं मी इथं थांबून काय होणार आहे आर्या?
अरे तू थांबलास तर मला पॉझिटिव्ह फील होईल, मला खूप छान वाटेल. प्लीज अर्जुन, थांब ना माझ्यासोबत. बोल ना अर्जुन, अ, थांबशील ना माझ्यासोबत?
भाऊजी, आता आर्या एवढं म्हणते तर थांबा ना. आणि आवडता माणूस सोबतीला असेल ना तर तब्येतीत लवकर सुधारणा होते.
वहिनी तसं नाही पण
aparna, तुझं काही काम होतं का?
नाही, काम असं नाही काही. काय हवंय काय नकोय तेच विचारायला आले होते.
अ, नाही, आता मला काहीच नको आहे सध्या. आणि काही लागलं ना aparna तर मी स्वतः मागून घेईन. हां
ठीक आहे, मला सांग.
बाबा, तू नाही का जाणार कामावर?
अरे amol बाळा, आज बाबा आहे ना आर्याची काळजी घ्यायला घरीच थांबायचं म्हणतायत. काय aparna, तुला काय वाटतंय?
ताई, अहो ते अर्जुनला ठरवतात ना, मी काय सांगणार?
हा.
बाबा, जर कुणाला तुझी गरज पडली तर?
हा ते तर आहेच, आता बघू.
अरे amol बाळा, एका दिवसाने काय होणार आहे तेव्हा असं? आणि बाकीचे आहेत की कामं बघायला.
काकी, पण माझा बाबा शहंशाह आहे, तो असेल तर कुणाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
amol, अरे बाबा ठरवेल ना त्याला काय करायचंय.
हो, पण मा, आर्या मावशीची काळजी घ्यायला मी आहे ना. बाबा, तुझा कामाला.
amol, अरे तू कशाला माझी एवढी काळजी करतो? मी आहे ठीक. हां
मावशी, माझी मा म्हणते पाहुणे देवासारखे असतात. हो ना ग मा?
आ हो.
मग मी घेईन आर्या मावशीची काळजी. बाबा, मा, तुम्ही जा कामावर. जा ना, जा ना, जा ना, जा ना.
हो हो हो.
अरे मावशी, तो शहराचा मुलगा आहे तुझी काळजी घ्यायला. थांब, मी आलोच.
आणि हो काकी, मी गेल्यावर आर्या मावशीला तू डायलॉग मारत बसू नको. आवड तू पण.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.